दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्वीकारल्यानंतर दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात योग दिवस साजरा केला जातो आहे योग व्यायामामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्वपूर्ण फायदे दिसून आलेत प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या पद्धतीचा जागतिक स्तरावर प्रचार करणं संयुक्त राष्ट्रांनी महत्वाचं मानलं होतं त्याची ओळख म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय आता ब्रह्ममुहूर्ताचं इफेक्ट आपलं एक मुहूर्तामध्ये उठल्यानंतर आपण मेडिटेशन केल्यानंतर काय इफेक्ट होते त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितले मेडिटेशन कसं करावं कारण बरंच मेडिटेशनचं प्रकार आहे आपण गोंधळून न जाता एक सो साधे मेडिटेशनचं सा पद्धती तुम्हाला मी इथे सांगू इच्छिते ते आपण रोज उठल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट सुरू करा पहिल्यांदा तुम्ही दहा मिनटं करा त्यानंतर हळूहळू तुमचा कालावधी वाढवा एकदम सोपे पद्धती आहे हे -हल बघा याला आपण ध्यानमुद्रा म्हणतो ध्यानमुद्रेमध्ये बसायचे तुमचं पाठ कंबर सरळ आणि तुमचं मान समोर ठेवायचे चेहऱ्यावर स्मित हास्य असू दे डोळे बंद करायचं आहे फक्त आणि फक्त श्वासांचं निरीक्षण येणं जाणारा श्वासांकडे आपण फक्त एक प्रेक्षक म्हणून पाहायचंय आपण दोन्ही नागपुडीतून श्वास घेतो थंड वाटतो आणि दोन्ही नागपुडीतून जेव्हा आपण प्रश्वास सोडतो थोडंसं आणि उबदार होतो त्याच्याकडे लक्ष द्यायचे फक्त श्वासांचं निरीक्षण अधेमध्ये मनामध्ये विचार येतात येणं तरी स्वाभाविक आहे विचारांचं आपण दुर्लक्ष करायचे मेडिटेशनमध्ये खूप येणाऱ्या विचारांमध्ये हळूहळू त्यांचं एक लेवल कमी होत जातो नंतर सातत्यानं प्रॅक्टिस केल्यानंतर तुमचं मन विचार शून्य व्हायला लागतो त्यावेळी करे तुम्ही युनिव्हर्समध्ये जोडलं जातो युनिवर्स बरोबर त्याचं एक सुरुवात तुम्ही करा दहा दहा मिनिटांना एक पंधरा वीस दिवसांमध्ये तुम्हाला खूप छान इफेक्ट होईल ह्या पोझिशनमध्ये डोळे बंद पाट कंबर सरळ सुरुवातीला फक्त पाच ते दहा मिनिट बसायला सुरुवात करा एक स्ट्रेट बसणंसुद्धा सुद्धा एक खूप चांगलं तयारी आहे ह्याच्यासुद्धा सुद्धा तुम्हाला सवय लागतो सातत्यानं अभ्यास केल्यामुळे तुम्ही सर्व मानसिक आणि शारीरिक सर्व रोगांवर मात करून तुमचं शरीराचं राज्य तुम्ही चालवू शकता असंही योगा भाषेमध्ये म्हटलेलं आहे धन्यवाद वीरभद्रासन बघा दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आपण घेतलेलं आहे राईट लेग स्ट्रेट उभी ठेवायचे लेफ्ट लेग आडवी ठेवायचे हलकासा स्लोली फ्रंटचे गुडघे वाकवायचे हाताचा नमस्कार स्थिती घ्या स्लोली समोर चेंज समोर तुम्ही ज्या करता ह्याचा कालावधी वाढवा एका साईडला वीस वीस सेकंद तरी असू दे वीरभद्रासनचे इफेक्ट वीरभद्रासनमुळे तुम्हाला धाडसी वृत्ती निर्माण होते कॉन्फिडेंट लेवल वाढतो सर्वात महत्वाचं तुमचं रेस्पिरेटरी कार्यक्षमता वाढण्यासाठी वीरभद्रासन सर्वात श्रेष्ठ आहे